स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
एसबी गँग या नावानं संघटित गुन्हेगारी टोळी तयार करून 17 जानेवारी 2018 रोजी दरोडा टाकून 10 लाख रुपये इतक्या रकमेची लोखंडी सळी लंपास केलेल्या आरोपातील संशयित सनी बगाडे, मनीष सांगावकर, सनी मोहिते यांच्यासह 10 संशयितांची इचलकरंजी येथील मोका न्यायालय श्री मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार आणि ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी यांनी काम पाहिलं. 17 जानेवारी 2018 रोजी हुपरी ते बोरगाव जाणाऱ्या रोडवर रात्री 1:30 ते 5:30 या दरम्यान 22 टन सळी घेऊन जाणारा ट्रक संशयितांनी अडवला. त्यानंतर ट्रक ड्रायव्हर आणि त्याचे सोबत असलेल्या इसमाचं अपहरण करून दुसऱ्या ट्रकच्या सहाय्यानं 22 टन सळी लंपास केली, अशा आशयाची फिर्याद ट्रक ड्रायव्हर प्रवीण भीमराव जाधव यांनी 18 जानेवारी 2018 रोजी हुपरी पोलीस स्टेशन इथं दिली. त्या अनुषंगानं संशयित सनी बगाडे, साजिद नाईक, अभिजित संकपाळ, रियाज हैदर, दीपक सावंत, किरण बगाडे, अक्षय भोसले, मनीष सांगावकर, सुखदेव डावरे, सनी मोहिते या 10 संशयितांना दरोडा, अपहरण या कलमांखाली अटक केली. त्यानंतर एसपी बॉईज या नावाची टोळी आहे अशा आरोपावरून मोक्का अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पुणे इथल्या विशेष न्यायालयातून हा खटला इचलकरंजी इथल्या विशेष मोक्का न्यायालयात वर्ग झाला. या खटल्याची सुनावणी 23 ऑक्टोबर 2024 पासून इचलकरंजी इथल्या विशेष मोक्का न्यायालयात सुरू झाली. सुनावणीत सरकार पक्षातर्फे एकूण 18 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी, पंच, सळी विकणारा, सळी खरेदी करणारा, तहसीलदार doctor Archana Patil, director general of police Paramvir Singh, अतिरिक्त पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील, पोलीस निरीक्षक युवराज खडे, पोलीस उपाधीक्षक रमेश पाटील, अनिल निवृत्ती कदम, पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे अशा तब्बल 18 साक्षीदारांनी सरकार पक्षाच्या वतीनं साक्षी दिल्या. तथापि संशयिताचे वकील ॲडव्होकेट महबूब बाणदार आणि ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी यांनी घेतलेल्या उलट तपासात उशिरा ओळख परेड झाली. साक्षीदारांना ओळख परेडपूर्वीच आरोपी पाहण्याची संधी मिळाली आहे. ओळख परेडचे नियम पाळलेले नाहीत. कलम 18 नुसार मोका कायद्यातील कबुली जबाब सिद्ध झाला नाही. एसपी बॉईज नावाची गँग अस्तित्वात आहे याचा पुरावा नाही. दरोड्याची घटना पंचनामे सिद्ध होऊ शकले नाहीत. जबाबात विसंगती आहे हा मुद्दा मांडण्यात आला.
कबुली जबाब दिलेल्या रियाज हैदर या आरोपीच्या वतीनं युक्तिवाद करताना ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी मोहम्मद शेख विरुद्ध महाराष्ट्र सरकार या खटल्यात दिलेले दिशादर्शक मुद्दे सिद्ध झालेले नाहीत, कबुली जबाब हा कायदेशीर नाही हा युक्तिवाद मांडणे याबरोबरच ओळख परेडवर प्रश्नचिन्ह उभं केलं. मोकाचे घटक पूर्ण होत नाहीत हेही त्यांनी युक्तिवादात स्पष्ट केलं. हा युक्तिवाद आणि कोर्टासमोरील पुरावा हे ग्राह्य मानून विशेष मोका न्यायालयानं सर्वच संशयितांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. या कामी ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांना advocate Rachana Patil, advocate Sakshi Ghorpade, advocate Sheetal Shirdhone, advocate Ashfaq Desai, advocate Prasanna Kulkarni आणि ॲडव्होकेट देवाशिष बोहरा यांनी सहाय्य केलं.